शक्तीची उपासना केली की मुक्तीच मिळते. शिवशक्तीची उपासना हवी आणि उपासना केल्यानंतर, भक्ती केल्यानंतर असं काही नाही की कुठल्या देवाची, अहो कोणत्याही देवाची भक्ती करा, पण भक्ती फार महत्वाची आहे. तुम्हाला पांडुरंग आवडतो का? मग पांडुरंगाची भक्ती करा. तुम्हाला आई जगदंबेवरती विश्वास असेल तर तिची भक्ती करा. आपल्याला गोपालकृष्णावरती विश्वास असेल तर गोपालकृष्णाची भक्ती करा. माझ्या बोलण्याकडे लक्ष ठेवा. कोणत्याही देवाची भक्ती करा, भक्ती केल्यानंतर मुक्ती मिळत असते. त्याचं उत्तम उदाहरण सांगू तुम्हाला मी. तुम्ही भागवतामध्ये कथा ऐकली, अजामिळ नावाचा ब्राह्मण उद्धरून गेला. कशामुळे उद्धरून गेला? नामस्मरणामुळेच गेला ना उद्धरून. अजामिळ नावाचा ब्राह्मण फक्त नारायण नारायण या मंत्राचा जप करायचा, नारायण, फक्त नारायण, आणि उद्धरून गेला. अहो नामस्मरणानं काय साध्य होत नाही. भक्तीमध्ये किती शक्ती. अजून एक उदाहरण देऊ. परमेश्वर काही कमी पडू देत नाही, काही कमी पडू देत नाही. त्याचं अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. बोल्लोबा आणि कनकाई माता हे निघालेले होते पंढरपूरला. बोल्लोबा बरोबर वारी चुकवत कधी नव्हते पहा. एक वर्षी कनकाई माता आपल्या नवऱ्याला म्हणते बोल्लोबाला की मला तुमच्यासोबत ह्या वर्षी वारीला येऊ द्या. म्हणे तू येऊ नकोस. का? कारण बोल्लोबाला माहिती होतं की पांडुरंग माझ्याशी बोलतोय आणि हिला जर सोबत घेतलं तर ही पांडुरंगाला काहीतरी मागेल. बाईचा धर्मच आहे, जे कमी असतं महिला मंडळ ते पटकन मागून घेत असतात. हा बाईचा स्वभाव आहे हा. म्हणून बोल्लोबा बायकोला सोबत नेत नव्हते कनकाई मातेला. पण कनकाई माता ऐकच ना, मला ह्या वर्षी वारीला यायचं. यायचं का तुला? हो, पण एका अटीवर. कोणती अट? पांडुरंग तुझ्याशी बोलेल त्यावेळेस त्या पांडुरंगाला तू काहीच मागायचं नाही. म्हणे ठीक आहे, अट मान्य आहे. घेतलं बायकोला सोबत आणि बोल्लोबा एकंदरीत आले पंढरपूरला. रांगेमध्ये लागले बारीला दर्शन घेण्यासाठी. त्या गर्दीमध्ये नवरा बायकोची ताटातूट झाली. नवरा गेला पुढे आणि बायको राहिली पाठीमागे. गर्दी होती, दर्शन घेण्यासाठी बारीला लागली होती. नवऱ्यानं दर्शन घेतलं बोल्लोबानं. पांडुरंग प्रसन्न झाले. माग तुला काय पाहिजे? काही नको देवा, तू माझ्याशी बोलतोय ना, अजून काय पाहिजे? मला सांगा, देव जर तुमच्याशी थेट बोलत असेल तर काय पाहिजे तुम्हाला अजून? परमेश्वर ब्रह्मांड चालक जर आपल्याशी बोलत असेल तर काय मागतं त्याला अजून? बोल्लोबा म्हणतात काही नको मला प्रभू, फक्त असंच बोलत राहा. दर्शन घेतलं, मंदिराच्या बाहेर पडले. देव नाराज झाला, पण रुक्मिणी मातेनं सावरून धरलं. रुक्मिणी माता म्हणते काही काळजी करू नका पतिराज, अहो जरी याच्या पुढं काही चाललं नाही तरी त्यांचं पार्सल यायला लागलंय समोरून.
त्या पार्सलला सगळे सगळं चालतं. देवाला आनंद वाटला. कनकाई माता आली, पांडुरंग प्रसन्न झाले. माग तुला काय पाहिजे? ती बिसकली, कारण नवऱ्यानं आधीच सांगितलं होतं मागायचं नाही, काही नको देवा. पांडुरंग म्हणतात अरे तू, अगं तू त्याला काय घाबरतीस, माग तुला काय पाहिजे? काही नको देवा. पांडुरंगानेच विषय मांडला, तुला संतती नाहीये ना? मान हलवली तिनं, हो देवा. तुला संतती पाहिजे का? कनकाईच्या मनात विचार आला, नवऱ्यानं फक्त मागायला सांगितलं नाही, पण दिल्यानंतर काय हरकत आहे हो? हो देवा, संतती पाहिजे, हो देवा, तुम्ही देत असाल तर मी मागणार नाही. पांडुरंगानं आशीर्वाद दिला, जा तुला मी आशीर्वाद देतो की असा पुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र राहील तोपर्यंत तुझ्या मुलाचं नाव अजरामर राहील. आणि जन्माला आले ते आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज. आज माहिती का काय आहे? आज तुकाराम बीज आहे. आजच्या दिवशी आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज हे वैकुंठगमन करते झाले. तो दिवस आजचा आहे, तुकाराम बीज. वैकुंठाला शक्यतो कोणीही गेलेलं नाही, काही मोजकेच लोक गेलेले आहेत. आत्ताच्या काळामध्ये जर पाहायला गेलं तर आपले जगद्गुरु तुकाराम महाराज स्वर्गाला गेले. अजून त्यांच्या आधी जर विचार केला तर ध्रुव स्वर्गाला गेले, आणि त्यांच्यानंतर जर विचार केला तर हरिश्चंद्र नावाचा राजा स्वर्गाला गेला. पुढे कथा ऐकायची. जगद्गुरु तुकाराम महाराज जन्माला आले आणि तुकाराम महाराजांनी इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली, आणि आजच्याच दिवशी तुकाराम बीजेच्या या मुहूर्तावरती ते वैकुंठ गमन करते झाले, वैकुंठाला गेले. हा, आणि कसे गेले तर परमेश्वराचं नामस्मरण करत करत गेलेले होते. फक्त नामस्मरण. हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
टाळी वाजवायची, टाळी. विठ्ठल भक्ती केली जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. जय हो.
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी. तुम्ही युट्यूबला दिसणार आहेत बरं. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
सावकाश.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, माझा माझा माझा
माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा
माझा माझा माझा माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठल.
टाळी टाळी टाळी.